श्रोते हो, आपण ट्यून आहात ninety point eight F M कृषी विज्ञान केंद्र बारामतीची शारदा कृषी वाहिनी. आम्ही आपल्यासाठी घेऊन आलोय एक अभिनव उपक्रम, चला वाचूया समृद्ध होऊया. मुंबई येथील प्रसिद्ध लेखक, निवेदक आणि सूत्रसंचालक श्री प्रसाद कुळकर्णी यांचं नुकतंच प्रकाशित झालेलं पुस्तक प्रासंगिक प्रसाद. या पुस्तकातील ललित लेखांचं वाचन आपल्यासाठी सादर करीत आहेत प्राध्यापिका JYOTI JOSHI. चला वाचूया समृद्ध होऊया.
श्रोते हो, मी JYOTI JOSHI. कपडे वाळत घालणे एक प्रवास हा प्रसाद कुळकर्णी लिखित प्रासंगिक प्रसाद या ललित लेखसंग्रहातील लेख क्रमांक बारा. गालातल्या गालात हसू येईल असा हा लेख. कपडे वाळत घालणे हे घरातील रोजचेच काम, त्यात हसायचे कशाला असा प्रश्न आपल्यालाही पडेल. उत्तर शोधण्याऐवजी आपण लेखच वाचूया. वॉशिंग मशीन एक लावणे हा वॉशिंग मशीन लावण्याचा आमच्या घरात होणारा सोहळा सांगणारा एक हास्यलेख मी लिहिला होता आणि तो वाचकांना प्रचंड आवडला. जणू आपापल्या घरात घडणारा सोहळा मी शब्दबद्ध केलाय अशी अनेकांची म्हणजे अनेक नवऱ्यांची प्रतिक्रिया होती. पण त्यानंतर म्हणजे कपडे धुवून झाल्यानंतर ते वाळत घालणे हा सुद्धा एक कार्यक्रम असतो. पूर्वी म्हणजे माझ्या लहानपणी दहीहंडी बांधल्यासारख्या उंचावर दांड्या असायच्या. या दांड्या तार किंवा लाकडी गोल बांबूच्या असायच्या. त्यावर कपडे वाळत घालण्यासाठी प्रत्येक घरात एक शेलाट्या अंगाची बांबूची उंच काठी असायची. ही काठी आतून पोकळ असे, त्यामुळे वापरायला हलकी आणि हातातून पडली की टर्र असा आवाज यायचा. बहुतेक घरातल्या या काठीच्या वरच्या बाजूच्या चिरफाळ्या झालेल्या असायच्या. या काठीला धुणं वाळत घालायची काठी असं संबोधलं जात असे. पाचशे एक बार चोळून आणि कपड्यांना धोपाटण्याचे यथेच्छ बडवून नळाखाली मनसोक्त बुचकळून झाले की या कपड्यांचे पिळे पितळेच्या अथवा स्टीलच्या बादलीत, हो बादलीतच, कारण घंगाळा वगैरेचा काळ माझ्याही खूप आधीचा, धपाधप एकमेकांवर पडायचे.
त्यानंतर कपडे धुणाऱ्या बाई दाराच्या मागे अंग चोरून उभी असलेली ती शेलाटी काठी घेऊन आणि तिच्या माथ्यावर कपड्याची एक बाजू नेमकी बसवत झेंडावंदन केल्यासारखी मान मोडेपर्यंत मागे करत एक एक कपडा झटकून दांड्यांवर टाकायची. मग तो कपडा सरळ करायचा. ती पण एक आर्ट होती. मी अनेकदा उत्साहाने हा प्रयत्न करायचो, तर अख्खा कपडा धपकन खाली पडायचा आणि कशाला नको ते करायला कडमडतोस असा ओरडा खात एक धपका पाठीत बसायचा. असो बरं, तेव्हा वॉशिंग मशीनचा शोध लागलेलाच नव्हता. त्यामुळे कपडे पूर्ण पाणीहीन होत नसत आणि ते कितीही पाणीहीन व्हावेत याचं गणित काम करणाऱ्या बाईंनी ते किती पिळलेत यावर अवलंबून असायचं. कपडे चांगले पिळ ग, काल नुसते थपाथपा गळत होते, हे वाक्य रोज उच्चारलं जायचं. बाईंनाही या वाक्याची सवय झालेली होती. ती सुद्धा आपल्या ताकदीनुसारच पिळणार ना. वाळत घातल्यावर येता जाता मधून मधून टपक टपक सुरू असायचं. तेही नको तिकडे, नाकावर, डोळ्यांवर. आणि रागाने वर बघितलं की टपकन एक थेंब डोळ्या नाकाच्या मध्ये पडायचा. आज वॉशिंग मशीनमुळे पावसाळ्यातही कपडे वाळतात. तेव्हा मात्र दोन दोन दिवस वाळायचे नाही, दमट राहायचे. कधी बाईंनी दांडी मारली की हे काम आई ताईकडे यायचं. आता आपण मदत करायची म्हणजे धप्प, उगाच कशाला त्यात पडा. काही वेळा आई कपडे वाळत घालताना कोणीतरी यायचं, मग त्यांच्याशी बोलत हे वाळत घालणं चालायचं. दोन खांद्यावर दोन पिळे, डाव्या हातात एक आणि उजव्या हातात राष्ट्रध्वज धरल्याप्रमाणे ती शेलाटी अशी काठी घेऊन भारतमातेच्या पोजमध्ये आई बोलत आणि कपडे वाळत घालत असायची. अनेक वर्षे ही कपडे वाळत घालण्याची पद्धत रूढ होती. पुढे ती बांबूची शेलाटी अंगाची काठी जाऊन अनेक घरात तिच्या जागी स्टीलची लांबलचक पोकळ सळी आली. इतकाच काय तो बदल. पण कपड्यांची दहीहंडी मात्र अबाधित होती. बरं, सुकलेले कपडे उतरवणं ही सुद्धा एक कला होती. उजव्या हातातला एक एक कपडा दांडीच्या एका बाजूने वर करून पाडायचा आणि तो दुसऱ्या हाताने झेलायचा. पुढच्या काळात धोका नामशेष झाला. पाचशे एक बार जाऊन त्या जागी डिटर्जंट पावडर आली. कपड्यांचं टिकाऊ पण कमी झालं. त्यांना धोक्याचा मार झेपणं शक्यच नव्हतं. मग खराखरा चालणारे प्लास्टिकचे ब्रश आले. घराघरातल्या दहीहंडी दांड्या जाऊन बाल्कनी बाहेरच्या ग्रिलमध्ये दांड्यांवर कपडे वाळत पडू लागले. उंचावरच्या दांड्या घरात असतील तर कपडे धुणाऱ्या बायका अटी घालू लागल्या. कापडं धुईन पण वालत नाही घालणार, मला नाही जमत वर बघून कापडं वालत घालायला, चक्कर येती.
पण आत्ताच्या पिढीला आणि कपड्यांना हे सगळं परवडणारं नव्हतं. Semi fully automatic washing machine आली आणि त्यामध्ये कपडे आयते धुवून मिळू लागले. हाताने धुतलेले स्वच्छ की मशीनमध्ये धुतलेले हा वादाचा मुद्दा बाजूला पडला. उंच शेलाटी काठी जाऊन फ्लॅग हॉस्टिंग केल्यासारख्या दांड्याच अस्तित्वात आल्या. जोडलेली नायलॉन दोरी हळूवार सोडून त्या खाली येऊ लागल्या आणि कपडे वाळत घातले की ध्वज फडकवल्यासारख्या दोरी ओढून वर जाऊ लागल्या. आता आमच्या घरात मी वॉशिंग मशीन लावतो हे सगळ्या वाचकांना कळलेलं आहे. पण हल्ली त्याही पुढे जाऊन कपडे वाळत घालायलाही मदत करतो हिला. माझं वॉशिंग मशीन लावण्याचं जसं सगळं शिस्तवार असतं तसंच हिचं वाळत घालण्याचं. मला ती मोठे कपडे म्हणजे टॉवेल, गाऊन, पॅन्ट वाळत घालायला देतच नाही. चादरी वगैरेकडे मीही फिरकत नाही. नॅपकिन, गंजी, रुमाल असे लिंबू टिंबू माझ्याकडे देते. आता का म्हणाल तर उत्तर काही नाही. ती वाळत घालताना तिचा एक डोळा माझ्याकडे असतो आणि सुरू असतं, झटकलेस का चांगले, दोन्ही बाजूंची टोकं जुळवून घाल रे, कसंही नको वाळत घालूस. काय स्पर्धा आहे का की कपडे रागवणार आहेत आपल्या दोन्ही बाजू जुळल्या नाहीत म्हणून? बरं, नॅपकिन शेजारी गंजी घातलं की सुरू, अरे नॅपकिन सगळे एका रांगेत घाल, मागच्या दांडीवर गंजी. काही इन्स्पेक्शन आहे का? पण पर्याय नाही, मी तसंच ठेवलं तर स्वतः करणार. आणि अशा तऱ्हेने आमचे कपडे दांड्यांवर विसावतात. बाल्कनी बाहेरच्या दांड्यांवरचे कपडे म्हणजे पॅन्ट, टॉवेल असे सगळे ज्येष्ठ, त्यांना ती मला हातच लावू देत नाही. बाल्कनी बाहेर वाकून वाकून टोकं जुळवते. ते पाहून मी म्हणतो सुद्धा, अगं ग्रिल नसतं ना तर उलटी खाली पडली असतीस. माझ्या या विनोदाला जराही किंमत न देता ती आपलं काम सुरू ठेवते. असो, तर असे हे कपडे वाळत घालण्याचे चालत आलेले प्रकार. फार विचार न करता वाचा आणि खुदकन मनसोक्त जसं हसू येईल तसं हसून सोडून द्या. झालं. अतिशयोक्तीशिवाय हसू येत नाही ना? श्रोते हो, गृहिणी करत असलेलं हे रोजचं काम जेव्हा लेखक स्वतःच्या अंगावर घेतो आणि अनावस्था प्रसंग ओढवून घेतो, हे प्रसंग ऐकत असताना साध्या साध्या प्रसंगातही कसा विनोद दडलेला असतो हे आपल्या लक्षात येते. यातच या लेखाचे वैशिष्ट्य दिसून येते. धन्यवाद.
चला वाचूया, समृद्ध होऊया. श्रोते हो, या उपक्रमाअंतर्गत मुंबई येथील प्रसिद्ध लेखक, निवेदक आणि सूत्रसंचालक श्री प्रसाद कुळकर्णी यांचं नुकतंच प्रकाशित झालेलं पुस्तक प्रासंगिक प्रसाद या पुस्तकातील ललित लेखांचं वाचन आपल्यासाठी सादर करीत होत्या प्राध्यापिका JYOTI JOSHI.
शारदा कृषी वाहिनी, शारदा कृषी वाहिनी, शारदा कृषी वाहिनी, शारदा कृषी वाहिनी.